Hello guys, welcome back to Sayali Gharat YouTube चॅनलवरती. तर गाईज, स्वागत आहे माझ्या नवीन एक पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आमच्या ताईचा उटणं आहे आणि मी दोन आठवड्यानंतर ब्लॉग करते. सॉरी गाईज, म्हणजे असं काही करण्यासारखं नव्हतं म्हणून मी ब्लॉग करत नव्हतो, पण शॉर्ट व्हिडिओ टाकत होते. आता दोन तीन दिवस ब्लॉग येतील माझं, सो तुम्ही माझे कंटिन्यू राहा असे दोन तीन दिवस आणि माझे ब्लॉग नक्की बघा. तर आज आमच्या ताईचं उटणं आहे, तर आज दिवसभर काय काय कसं काय होतं ते बघायचं, मी तुम्हाला दाखवीनच सगळं. आणि आता मी तो आत्ताच फ्रेश झाले, आंघोळ झाली माझी. सो आता मी जाणार आहे पनवेलला. तर अजून माझी उद्या हळद आहे, तरी माझं अजून काय घेऊन नाही झालं. तर थोडं पनवेलला शॉपिंग करायचं आहे, ते झालं तर मग घरी. तर तुम्ही माझ्यासोबत एंडपर्यंत कंटिन्यू राहा. तर गाईज, मी आता चालले पनवेलला, म्हणजे थोडंसं काम केलं आणि डायरेक्ट निघले आणि पनवेल चालले. तर प्राची आले स्टॉपवर आणि हा आमचा जेवणाचा मांडव आहे आणि तिकडं नवरीचा घर तिकडे, आपण तिकडे संध्याकाळी जाऊ. सो आता आपण भेटू स्टॉपवर गेल्यावर प्राची. तर गाईज, मी आता स्टॉपवर आलेली आहे, ही प्राची. तो तर स्टॉपवर आले आणि बस आल्यावर मी जाऊ, ती जाईल हॉस्पिटलला, मी जाईन बाजारात आणि बघू आता पुढं. सो गाईज, मी आत्ताच पनवेलला पोहोचले आणि प्राची आली नाही माझ्या, प्राचीला त्यांच्या काका कोणत्या न्यायला जायचं. तो स्टॉप होते, मी एकटीच आले. आता मी पनवेलला आले, आता मार्केटमध्ये जायच्या आधी मम्मीच्या गोळ्या घेतो आणि प्राची आले, तो थांबा, मी गोळ्या घेतो मम्मीच्या. तर गाईज, मी गजरं वगैरे बांगड्या वगैरे घेतल्या आणि आता चालले मी बस स्टँडवर. माझी मैत्रीण येते बस स्टँडवर, तिला ड्रेस द्यायचे. तो गेला का डायरेक्ट घरी जाईन मी. उन्हात काय समजत नाही, असं गरम होतं ना. आणि आता मी चालले बस स्टँडवर. बस स्टँडवर गेल्यावर तिला ड्रेस देते आणि घर काम आहेत घरी, पाहुणे पण आल्या. मी आता बघू ती कधी येते, ते कॉल करून विचारू तिला. गाईज, तरी फायनली आलेली आहे बिलेटेड. माझ्या दोन तीन बस घालवल्या गाईज तिने. आणि तो हिला ड्रेस पाहिजे होता.
अरे मी काय करू, तुम्ही आधी चुकीचा टायमिंग दिला असं तुम्ही साडेबाराचा टायमिंग दिला, बरोबर साडेबाराला आलो.
काय नाही, मी बरोबर टाइम दिला. भांडू नको, घ्यायचं ना का ड्रेस.
हे बघ, कम्प्लीट साडेबाराला आलो.
गाईज, ही ड्रेस नाही आला ती.
Bye bye.
ए बाई, गजरा दे माझं, गजरा घेऊन चालली.
हॅलो, हा बाप्पा आलो, इथंच आहे बस स्टँडला.
तरी तुम्हाला स्वरा माहितीच असेल. आणि आता मी चालले घरी.
थांबा एक मिनिट, फोन करते मी. हा.
चला,
Bye bye. अरे मी येणार
बस एक नंबर खोटी आहे काही जी.
ओय, जत्रा चुकीची झाली.
गप, जत्रा बित्रा काय नाही, एक नंबर खोटी.
अरे काही नाही र.
हिच्यावर विश्वास पण नाही, हिच्यावर पण नाही विश्वास ठेवा नाही, हिच्यावर पण नाही बघ किती
शनिवारची जत्रा होती, रविवारची झाली ती कशी मला नाही माहिती. पप्पांचा फोन चालू आहे.
हे बघा गाईज माझी मेहंदी, या गजरा धरा सगळं.
भारी आहे का?
हे बघा गाईज मेहंदी माझी किती रंगले, माझ्या नवऱ्याचं प्रेम.
हो.
असं असं. चल बाय बाय. सो गाईज मी आता स्टॉपवर आले आणि आता चालले घरी. घरी जाते, जेवते वगैरे आणि अशी झोपते आणि मग जाऊ आपण तिकडे जिथे लग्न आहे. या गाड्यांच्या मुलं आवाज पण नाही येत का, आणि मी लय आधीच माझा आवाज लय बसाळा आहे ना, त्यामुळे मी बोलवते का आता घरी गेल्यावर झोपते वगैरे जेवू आणि मग संध्याकाळी बघू काय कसं आहे. संध्याकाळी आमचे सगळे आत्ते बित्तेच येतील, मग सगळी पाहुणे येतील, मग चेंडला महिना नुसता गोंगाट. तर आता काका ऊन आहे, या उन्हात कोणी फिरू नका, गोरे असू ते काले असू पोरी, त्यामुळे फिरू नका. चला मी तर फिरते चार दिवस नुसती पनवेल पनवेल करते. चला आता आपण घरी गेल्यावर भेटू. सो गाईज मी आता घरी आले आत्ताच मगाशी आणि डायरेक्ट तर तुम्ही पण या जेवायला, मी पण जेवायला बसते. मम्मीनी वाढला, मी बसले जेवायला, तर मी जेवते आणि मग भेटते मग. हाय गाईज, तर आता मी डायरेक्ट दुपारी झोपलो, ब्लॉग नाही केला मी, म्हणजे काय घरी गेलो जेवलो आणि झोपलो डायरेक्ट. आणि आता ड्रेस चेंज केला, त्याला ड्रेस सो ड्रेस आणून बघू थांबा, फक्त ड्रेस होतोय का नाही हिला परफेक्ट.
उचला.
सो गाईज आम्ही इथं बिनुद्देगी, मी इथं उभे. थोडी आमचा कुठं गेला अरे ये इकडं यो काथोडे आमचा मना तारगोला. मी बी कामं तर झालीत माझी, तसं मी काहीच काम नाही केला. असं करते बाई मी कामं, लोकांना वाटते मी कामच नाही करत. आता उठण्याची इथे आपण जाऊ नंतर. मम्मी गेले मगाशीच आणि घरात मी एकटी आणि चालय. इकडं बघ, ऐ जाऊ देत, त्याच्याकडे काय लक्ष आहे, तेव्हा हिरो नाही लागला. सो हेच आमची त्या मराठी शाळा माहिती आहे. इथे आमचा आता हॉल, लग्नाचा हॉलचं काम चालू आहे आणि आमचं इथेही लग्न आहे, अजून स्टेज नाही आहे. सो तो होईल उद्यापर्यंत, कारण का उद्या आलं ते, त्यामुळे काही टेन्शन नाही एवढा. बघू आता काय कसं आहे. सो गाईज चल आम्ही आता आल्या उठण्याची इथे. तुम्हाला आता जेवणाची जेवायला बसतात सगळी पाहुणे आणि आम्हाला एवढ्या लवकर जेवायचं नाही आहे. सो आम्ही चाललो जुन्या घरी. अजून कोण आला नाही, बायका बियका वगैरे आल्यावर नंतर बघू काय कसं आहे ते.
चल उठ, चल.
चला गाईज आम्ही जातो जुन्या घरी. गाईज आम्ही इथं उभे आहो आणि मी जेवलो तिथे आणि आता इकडं आलो. त्या दोघी जणी कुठं गेल्यात काय माहित. आता तिकडं जेवतात आलं नसेल, मी नंतर दाखवते. आता माहित नाही उठणं आज लावायचं आहे का उद्या, काय बोलतात उद्या, काय बोलतात आज. तर बघू आपण काय कसं आहे काय.
मी अजूनपर्यंत इथेच उभी आहे. आता तिथं त्या दादाचं जागरण, म्हणजे त्यांच्या बाया आल्यात ना, त्याचं जागरण चालू आहे, तिथं भजन चालू आहे. तर आपण तिथं जाऊ बघायला. म्हणजे लग्न आहे, त्याच्या बाजूला त्यांचं घर आहे, तेव्हा त्यांचा पोरा आलेत भजन करायला. ते आपण दाखवते त्याला जागरण सोहळा. कंटिन्यू माझ्यासोबत.
दोन्ही
ऐ, ठेव ठेव ठेव.
हे लागला असं.
चल ना रे बाबू आतमध्ये चल ना.
नको करू.
किती तो प्रेम. ए, लांब जा. आम्ही इथे बसलेलो आहोत.
इकडे बघा.
काय विधी
विजी was like gone to
इकडे पापड पापड्या तळतात. आत उठणं लावतात. आम्ही बाहेर बसलो, आत गर्दी आहे म्हणून तो आम्ही बसलो इकडे बाहेर. आता नवरी बाहेर आल्यावर तुम्हाला दाखवते.
पळ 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 शी जात ना मला काय जायचं काम आहे का? अरे चिपकवतोय गाडी.
तर गाईज, मी आताच घरी आले तिकडून. जर रिटर्न गेलो तर जाईल, नाही तर बघू आता काय कसं आहे. आणि आजचा ब्लॉग मला कसा वाटला तो सांगा. उठण्याचा सगळा, म्हणजे दिवसभर काय कसं केलं ते सांगा मला. यो चैतू काहीतरी बोलतोय. तर आजचा ब्लॉग मला कसं वाटलं ते सांगा. लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला जो कोणी नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा. यो बेलवलीचा बेडूक काय पण बोलतोय. सो गाईज, चला बाय बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या हल्दीचा, लग्नाचा सगळं ब्लॉग येतील. तुम्ही माझ्यावर तीन दिवस कंटिन्यू द्या. Bye bye.